जय शिवराय मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस याच्यामध्ये दोन ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागली होती की नेमकी ही नुकसान भरपाई कधी मिळणार आहे. तर याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाचा जी आर हा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एकूण बत्तीस जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. याच्यामध्ये जर प्रामुख्यानं पाहिलं गेलं तर एकूण शेतकऱ्याची संख्या आहे सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि यांच्यासाठी जर निधीचा विचार करायला गेला तर एकूण एकोणतीसशे कोटी वीस लाख रुपये एवढा निधी हा त्या श-, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर नेमका हा निधी आता कधी वितरित केला जाणार आहे तर या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून त्यांची के वाय सी करून हे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित केले जाणार आहे. आता आपण राज्यामधील जे काही जिल्हे आहेत आणि जिल्ह्यानुसार कोणत्या शेतकऱ्यांना किती, अ, पैसे मिळणार आहेत याची माहिती आपण पाहणार आहोत.
याच्यामध्ये सर्वप्रथम संभाजीनगर या विभागामधील जालना जिल्ह्यासाठी एकूण अठ्ठावीस लाख दोन हजार पाचशे अडतीस एवढे शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी चारशे बारा कोटी तीस लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर एकोणतीस लाख सहाशे एकोणसत्तर एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आणि त्यांच्यासाठी चारशे एकोणीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर अठ्ठ्याहत्तर लाख तीन हजार नऊशे पंच्याण्णव एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी आठशे बारा कोटी अडतीस लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बा छप्पन लाख दोन हजार दोनशे चौदा एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी पाचशे वीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामधील एकूण एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी पंचवीस लाख सात हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि तेवीस कोटी बेचाळीस लाख रुपये एवढा निधी त्यांच्यासाठी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर परभणीमधील एक पूर्वीचा प्रस्ताव सादर केला होता, त्याच्यानुसार सर्व शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाईसुद्धा मिळेल. आणि एक दुसरा प्रस्ताव म्हणजे चौदा दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे, त्याच्यामध्ये एकूण दहा शेतकरी पात्र करण्यात आले आणि त्यांच्यासाठी एक लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचा दुसरा एक प्रस्ताव आहे सतरा दहा दोन हजार चोवीसचा, त्याच्यानुसार एकूण एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आणि त्यांच्यासाठी तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण एक्याऐंशी लाख नऊशे सहासष्ट एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्याचा दु-, दुसरा एक प्रस्ताव आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये एकूण चारशे साठ शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी नऊ लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. तसेच परभणी जिल्ह्याचा दुसरा एक प्रस्ताव आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये सुद्धा एक लाख नऊ हजार नऊशे एक्याण्णव एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आणि त्यांच्यासाठी दहा लाख आठ दहा कोटी आठ लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा एक दुसरा प्रस्ताव आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीसचा, याच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यामध्ये एकूण सात लाख सात हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि चारशे छप्पन लाख रुपये एवढा निधी त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचा एकूण पाचशे बावीस शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी सत्तर लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार. तसेच बीड जिल्ह्याचा आणखीन एक प्रस्ताव आहे, त्याच्यामध्ये एकूण दहा शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी दोन लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं छत्रपती संभाजीनगर या विभागातील एक महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तसेच याच्यानंतर नागपूर विभाग असेल, नाशिक तसेच पुणे या विभागाची सुद्धा माहिती आलेली आहे, याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट नुकसान भरपाई दोन हजार चोवीस हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.